नमस्ते. ग्रामोदय विकास ग्रामोदय विचार मंच मार्फत मी रमेश मुकादम आज अकोला या ठिकाणी महाविकास आघाडीच्या झालेल्या जाहीर सभेप्रसंगाची माहिती आपणास देण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. आज अकोला या ठिकाणी महाविकास आघाडीची जाहीर सभा झाली आणि त्या जाहीर सभेप्रसंगी भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे यांनी 26 तारखेला होणारं मतदान हे देशात एक नेशन एक निवडणूक असं होणार आहे. तसेच 26 तारखेला तुमचं मत कमळाला मत म्हणजे मोदीला मत असं सांगितलं आहे. तसेच सदर प्रसंगी गृहमंत्री अमित शहा बोलताना म्हणाले की UPA गव्हर्नमेंटने 2009 ते 2014 या 10 वर्षामध्ये महाराष्ट्राला 1 कोटी 91 लाख करोड रुपये निधी दिला, तर महाविकास आघाडी मोदी यांच्या नेतृत्वामध्ये असलेलं भारतीय जनता पार्टी यांनी 7,15,000 करोड महाराष्ट्राच्या विकासामध्ये योगदान दिलेलं आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये प्रगती होत आहे. तसेच देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने महाराष्ट्राला उद्योगामध्ये एक नंबरवर आणून ठेवला आहे असंही त्यांनी सांगितलं. आपल्या भाषणामध्ये त्यांनी शरद पवारांना सवाल केला की आपण कृषी मंत्री असताना किती निधी महाराष्ट्राला दिला, कुठल्या योजना आपण महाराष्ट्राशी राबवली, असाही या ठिकाणी त्यांनी प्रश्न केला. प्रचंड अशा सभेमध्ये शहा यांनी मतदारसंघामध्ये कमळ चिन्हाचा बटन दाबून मोदी यांना 2024च्या निवडणुकीत पुन्हा सत्तेवर बसण्याचं आवाहन केलं. आणि याबद्दल आपलं म्हणणं काय हे देखील सांगा, कमेंट्स करा. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.